नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांती सण जवळ आला आहे, त्यामुळे मकर संक्रांती सणासाठी कोणती साडी नेसावी असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तसेच मकर संक्रांती सणासाठी काळ्या रंगाला विशेष महत्त्व असते, परंतु यावर्षी दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीमध्ये काळ्या रंगाव्यतिरिक्त कोणते रंग शुभ आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पहिला शुभ रंग आहे हिरवा रंग. हिरव्या रंगाला कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये विशेष महत्त्व आहे. तसेच हिरवा रंग हा पवित्रतेचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या तुम्ही अशा प्रकारच्या साड्या मकर संक्रांतीसाठी नक्कीच घालू शकता. तसेच अशा प्रकारच्या सिल्क साडीजही तुम्ही चूज करू शकता, ते खूपच सुंदर दिसेल. दुसरा शुभ रंग आहे लाल रंग. लाल रंगाला धार्मिक कार्यात खूप महत्त्व आहे. तुम्ही लाल रंगाच्या अशा प्रकारच्या डिझायनर साडीज चूज करू शकता. तसेच कांचीपुरम साडीजही तुम्ही घालू शकता. तिसरा शुभ रंग आहे ही पिवळा रंग. पिवळा रंग हा संपन्नतेचा आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. तसेच हे सर्व गुणधर्म त्याच्यामध्ये आहे. तसेच ही पिवळ्या रंगाला सर्व कार्यांमध्ये विशेष महत्त्व आहे. तुम्ही अशा प्रकारच्या पिवळ्या रंगाच्या पैठणी किंवा काठपदर साडीज मकर संक्रांतीसाठी घालू शकता. चौथा शुभ रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. तुम्ही अशा प्रकारच्या ऑर्गेन्झा कांचीपुरम साडीज तुम्ही मकर संक्रांतीसाठी चूज करू शकता. तसेच नेक्स्ट शुभ रंग आहे जांभळा रंग. जांभळा रंग हा मकर संक्रांतीसाठी शुभ मानला जातो. जांभळ्या रंगालाही विशेष महत्त्व आहे. तसेच जांभळा रंग हा परिधान केल्यावर खूपच सुंदर लुक देतो. तुम्ही जांभळ्या रंगाच्या अशा प्रकारच्या कांजीवरम साडीज किंवा पैठणी साडीज चूज करू शकता. यापुढील शुभ रंग आहे केशरी रंग. केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतीक आहे. तसेच हिंदू धर्मामध्ये केशरी रंगाला विशेष महत्त्व आहे. तुम्ही केशरी रंगाच्या अशा प्रकारच्या साडीज मकर संक्रांतीसाठी घालू शकता. हे सर्व मकर संक्रांतीसाठी शुभ रंग मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये काळ्या रंगाची साडी नेसू नका, कारण काळा रंग हा या वर्षीसाठी अशुभ मानला जातो. त्याऐवजी तुम्ही लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची या सर्व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीज घालू शकता. तसेच सुंदर लुक क्रिएट करू शकता. तर मैत्रिणींनो, या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांतीसाठी हे सर्व कलर शुभ आहेत. तुम्ही कोणत्याही रंगाची साडी मकर संक्रांतीसाठी घालून एक सुंदर लुक क्रिएट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.